Shri Swami Samarth. ठरलं तर मग या मालिकेच्या 15 ऑगस्टच्या भागामध्ये आजच्या दिवसाला आपल्याला स्वप्नात नाही तर सत्यात सायलीचं सत्य मधुभाऊंना समजलेलं दिसणार आहे. हो, मधुभाऊंच्या हातात प्रतिमा आणि आता इकडे पूर्ण प्रतिमा आणि तन्वीचा फोटो लागलाय. काय घडलंय पाहूया. इकडे सगळ्यांच्या दुधामध्ये आता विष टाकलेलं असतं, म्हणून सायली धावत येऊन सगळ्यांच्या दुधाचे ग्लास उडवते. दुधाचे ग्लास उडवल्यावरती मग आता पूर्णाजी, कल्पना सगळेच जण चिडतात. चिडल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सायलीने सगळ्यांचा जीव वाचवलाय. ती कुमुद इकडे आली होती, ती खोटी कुमुद होती आणि खोट्या कुमुदने आता सगळ्या ह्या दुधामध्ये विष टाकलं होतं आणि सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न केला होता. हे कुणी केलंय, कसं केलंय हे आपण शोधून काढू, पण त्याआधी आपण आता छानपैकी पूजन करून घेऊया. मग अर्जुन घडलेला सगळा प्रकार आता सांगायला लागतो आणि त्यानंतर मग आता इकडे पूजन सुद्धा व्हायला लागतं. ज्या वेळेला पूजन होतं त्यावेळेला आता इकडे मधुभाऊंची वेगळीच लगबग चालू असते आणि त्यानंतर मधुभाऊ कुसुमला सांगत असतात, मला साऊबाळाच्या घरी जायला पाहिजे. मधुभाऊंना आश्रमातलं गाठोडं काही सापडत नसतं. आश्रमातलं गाठोडं सापडत नसल्या कारणाने मधुभाऊ खूपच अस्वस्थ होतात आणि आता मधुभाऊ तिकडून सायलीच्या घरी जायला निघतात. ज्या वेळेला मधुभाऊ सायलीच्या घरी जायला निघतात तेव्हा कुसुम त्यांना थांबवते आणि मधुभाऊ मधुभाऊ काय चाललंय, कुठे चाललात तुम्ही गडबडीत? यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळाच्या घरी जातोय. यावरती मधुभाऊंना आता कुसुम सांगायला लागते, साऊच्या घरी, पण असे अचानकपणे? यावरती मधुभाऊ सांगतात, हो अगं तिच्या घरी ते अन्नपूर्णा ट्रस्टचं 50 वर्षाचं हे आहे ना, तर मला बोलवलंय अन्नपूर्णा मॅडमनी आणि आपल्या साऊच्या घरी आपण जायला पाहिजे ना. कुसुम सांगते, हो साऊ तर आपली खूप महत्वाची आहे, आज तुमच्यामुळेच तर तुम्ही सुटलेले आहात ना. असं ज्या वेळेला आता इकडे ती सांगायला लागते तोपर्यंत मधुभाऊ तिला हे सांगत नाहीत की मी सायलीच्या घरी कशासाठी चाललोय किंवा काय पाहायला चाललोय. आणि मग त्यानंतर मधुभाऊ तडक निघताना म्हणतात, येतो कुसुम. यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ असं काय करताय, येतो काय म्हणताय तुम्ही, म्हणजे जातो काय म्हणताय, येतो म्हणावं ना. मधुभाऊ जातो म्हणालेले असतात. मग त्यानंतर मधुभाऊ काहीच बोलत नाहीत आणि कुसुम सांगते, असं काय, लवकर या हा मधुभाऊ, म्हणजे काही झालं तरी आता सगळे मुलं मग तुमची वाट पाहत बसतात ना. मधुभाऊ गडबडीत निघतात. कुसुम थोडंसं धक्कादायकच वाटतं मधुभाऊंचं वागणं, असे का वागतायत मधुभाऊ, तिला काही कळतच नसतं. पण मधुभाऊंच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असते, ती म्हणजे माझ्या साऊबाळाला मला सोडवायचं आहे किंवा माझ्या साऊबाळाला सत्य मला समजून द्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आता कल्पना इकडे सांगत असते, प्रतापला की मला तर खरं आता कुणावरतीही विश्वास ठेवायला जमतच नाहीये. त्यावरती मग आता प्रताप सांगत असतो, हे बघ कल्पना, मला काय तुला म्हणायचं आहे, हे बघ म्हणजे आपण सणवार कशासाठी साजरे करतो, सणवार साजरा करण्यामागे काम तरी काय? यावरती कल्पना सांगायला ते काही नाही, आपण आता आपल्या जुन्या आठवणी किंवा सगळे जुने क्षण एन्जॉय करतो किंवा आनंदाचं एन्जॉय करतो. यावरती प्रताप म्हणतो, तेच सांगतोय तुला मी, तू आता सायलीच्या बाबतीत जो राग आहे तो काढून टाक. कल्पना सांगते, नाही, मला आता कुणावरतीही विश्वास ठेवायला होत नाही, मला कळत नाही की मी कुणावरती आणि कसा विश्वास ठेवू. खरं तर मला आता कळतच नाही की मी आता कला आले घरामध्ये, तिच्याशी नीट बोलले आणि तिने मला धोका दिला तर नाही नाही, मला तर काहीच गोष्टी कळत नाहीत की नक्की काय झालंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता प्रताप म्हणतो, हे बघ मनातलं सगळं काढून टाक आणि चल बरं बाहेर. यावरती कल्पना सांगते, मग मला आता बाहेर यायलाच नको, कारण ना मी जर का बाहेर आले ना तर मला इतका त्रास होईल ना तर मी येतच नाही. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना बाहेर आल्यावरती सायलीसोबत बोल ना. त्यावरती सांगते नाही. मग तो म्हणतो, ठीक आहे चल तू बाहेर तरी चल. इकडे तोपर्यंत नागराज येऊन आता भेटतो तो म्हणजे महिपतला. महिपत, काहीतरी गडबड आहे हा, म्हणजे प्रतिमा ती अर्ध्या डोक्याची, तिला आता काही गोष्टी आठवायला लागल्यात, तिला जर का गोष्टी जास्त आठवल्या तर आपल्यासाठी ते धोकादायक आहे आणि म्हणून मला काय वाटतं माहितीये का, तिला आता लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. यावरती मग महिपत सांगतो, काय करायचं नाहीये, तिच्या मागावरती राहायचंय आणि मुळातच ज्या क्षणी तिला आठवेल त्या क्षणी तिला संपवून टाकलं. नागराज म्हणतो, इतकं सोपं आहे का? महिपत म्हणतो, मग काय, म्हणजे खरं सांगायचं तर आता जास्त टेन्शन घेऊ नका, सध्या निघ तू आता सुभेदारांच्या घरी, तिकडे काय घडतंय ते मला कळव. असं म्हटल्यावर ती महिपत तिकडे जायला निघतो तर सुभेदारांच्या घरामध्ये दहीहंडीची जय्यत तयारी चालू असते आणि सगळेजण दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज झालेले असतात. इकडे सगळे सुभेदार आणि आता सगळेच जण चांदेकर आणि त्याचबरोबर प्रभू हे आता दहीहंडी फोडण्यासाठी आलेले असतात. अर्जुन सायलीकडे पाहत असतो आणि बायको खरंच किती सुंदर दिसतेस ना, तुझी जितके कौतुक करावे तितके कमी आहे, खरंच तुला कुणा कुणाची नजर नको लागो. असं म्हटल्यावरती आता इकडे कला आणि अद्वैत पाहत असतात आणि आता इकडे कला म्हणते, बघ बघ चांदेकर. यावरती आता तो म्हणते, ती म्हणते, तुला तर ह्यातलं काही जमणारच नाहीये, कारण तू कोण आहेस, the great Chandekar, त्यांना काय जमणार. अद्वैत म्हणायला लागतो, अगं तो दृष्ट काढतोय ना, तुला दृष्ट काढण्यापेक्षा तू माझी दृष्ट काढ, तू माझी, खरं तर तूच माझी दृष्ट काढायला हवेस, कळतंय का? असं म्हणत दोघं जण भांडत बसतात. इकडे मानसी आणि तेजस यांच्यात पण भांडणं चालू असतात. आता इकडे अर्जुन मात्र कला इकडे अर्जुन मात्र आता सायलीची छानपैकी दृष्ट काढत असतो आणि सगळेजण हे एन्जॉय करतात. तोपर्यंत मग आता पूर्णाजी येते आणि काय रे पोरांनो, दहीहंडी फोडायची आहे की नाही? यावरती मग आता सांगायला लागते सायली, हो दहीहंडी फोडणारं पथक येत आहे. यावरती मग लगेचच सांगायला लागते अर्जुन इकडे लगेचच अद्वैत आणि तेजस की काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना, आम्ही त्या पथकामध्ये आता इकडे धरणार, फेर धरणार, आम्ही सुद्धा पथकामध्ये येणार आणि आम्ही दहीहंडी फोडणार. यावरती मग लगेचच आता इकडे कला सांगायला लागते, काय तुम्हाला काय वाटलं की फक्त मुलंच दहीहंडी फोडतात का, मुली दहीहंडी फोडू शकत नाहीत? यावरती मग आता तेजस म्हणतो नाही नाही, तुम्ही काळजीच करू नका, आम्हीच दहीहंडी फोडणार. तर त्यावेळेला मग आता इकडे मानसी सांगायला लागते, यावेळेची दहीहंडी फक्त काही मुलांनी फोडण्याची नाही आहे, मुळातच यावेळची दहीहंडी ती फक्त मुलींची आहे. कारण सायलीने जे काही पथक बोलवले ना ते पथक फक्त आणि फक्त मुलींचं पथक आहे. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि त्यानंतर मग आता काय मुलींचं पथक असं म्हटल्यावर ती मुलींचं पथक धूम धडाक्यात आतमध्ये एंट्री करतं आणि सगळ्या मुली टाळ्या वाजवायला लागतात. इकडे तोपर्यंत आता आबा चांदेकर सांगायला लागतात, काय ग पूर्णे, म्हणजे हे काय इथे सुद्धा मुलींचीच सरशी काय? असं म्हटल्यावरती मग आता अन्नपूर्णा सांगते, मग काय मुली काय कुठे कमी आहेत का? सगळ्या मुली टाळगज म्हणजे एकदम टाळ्या वाजवत येतात आणि आता या सगळ्यामध्ये खूप छानपैकी एन्जॉयमेंट चालू असते. कला कला यावेळेला आता दहीहंडी फोडणार असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, अगं तुमच्यासाठी हे सगळं नवीन असेल पण आम्हाला हे काही नवीन नाही आहे. मुळातच आम्हाला आम्हाला सवय आहे, आमच्या घरात नेहमीच कलाच ही हंडी फोडते, कळतंय का? असं म्हटल्यावरती आमच्या घरात सायलीच ही हंडी फोडते असं म्हटलं जातं. अर्जुन सांगतो, दरवर्षी आमच्या घरात इकडे सायलीच्या हातूनच हंडी फुटते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगतो, ज्या क्षणाला तुला मी पाहिलं होतं ना पहिल्यांदा, पहिल्या वर्षी आपल्या इथली हंडी फोडताना, त्या क्षणालाच मी तुझ्या असा काही प्रेमात पडलो ना. आणि कला इकडे सायली म्हणायला लागते, काय बोलताय तुम्ही? यावरती कला आणि सायली दोघीजणी कंबर कसतात. आता इकडे सायलीवरती चढते, सायली चढते आणि त्यानंतर मग आता सगळेजण सायलीला चिअरअप करत असतात. इकडे मधुभाऊ सायली ज्या वेळेला वरती चढलेली असते आणि त्याच वेळेला सुभेदारांच्या घरामध्ये एंटर करतात. ज्या वेळेला मधुभाऊंची एंट्री होते, मधुभाऊ आता प्रत्येक खोली आणि खोली हे करायला लागतात. मधुभाऊ प्रत्येक खोली आणि खोलीमध्ये जातात आणि ज्या वेळेला मधुभाऊ खोलीमध्ये जात असतात त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे मधुभाऊंना कुठेच काही सापडत नसतं आणि फोटो कुठे सापडेल, कुणाच्या खोलीत फोटो सापडेल हा विचार मधुभाऊ करत असतात.
पण त्यांना कुठेच काही सापडत नसतं. म्हणजे तन्वीचा फोटोच नाही आहे. ते विचार करतात, प्रियाच्या रूममध्ये त्या दिवशी मला छोट्या तन्वीचा फोटो दिसला होता, छोट्या साऊबाळाचा फोटो दिसला होता, म्हणून ते प्रियाच्या रूममध्ये येतात. ज्या वेळेला ते प्रियाच्या रूममध्ये येतात आणि त्याच वेळेला प्रियाचं तिने एका लॉकरमध्ये, म्हणजे एक छोटीशी खाली जी काही लॉकर असते त्या लॉकरमध्ये तिने आता ते सगळं लपवून ठेवलं असतं आणि त्याला लॉक करून ठेवलेलं असतं, त्यामुळे ते काही त्यांना सापडत नाही. पण इकडे आता नागराज त्यांचा पाठलाग करत असतो आणि नागराज ज्या वेळेला पाठलाग करत असतो त्यावेळेला मग आता नागराज मधुभाऊंना पाहतो आणि मधुभाऊ विचार करायला लागतात की नक्की आता हे चाललंय तरी काय, म्हणजे मला काहीच काही सापडत नाही. आणि नागराज विचार करतो मधुभाऊ काय शोधतायत, पण मधुभाऊंच्या तोंडून त्यांनी वाक्य ऐकलेलं असतं की खूपच हे साऊबाळाचा फोटो हवे, मला साऊबाळाचा फोटो हवे असं आता तो म्हणत असतात. तोपर्यंत इकडे आता सायलीवरती चढलेली असते आणि सायलीवरती चढून त्यानंतर मग आता सायली त्यावेळेला कसं हे वरती चढून हंडी फोडण्याचा प्रयत्न करत असते. पूर्णाजी आबांना सांगत असते, खरंच मला तर असं वाटते की सर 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 वरती चढावं आणि ही दहीहंडी फोडावी. आणि त्यावरती मग आता इकडे पूर्णाजीला आबा म्हणायला लागतात, कसं आहे ना पूर्णे, तू जर का आत्तावरती चढलीस ना तर तुझी हाडं तुला आत्ता नुसता विचार जरी केलास ना या सगळ्याचा तरी तुझी हाडं तुला अशा पद्धतीने ओहे देतील ना उत्तर की तुला काही करताच येणार नाही, समजतंय का? असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, तिला म्हणतात, त्यावरती ती सांगते, ए गप रे भाल्या, तुझं आपलं काहीतरीच, असं म्हणत ती आता आबांची थट्टा मस्करी चालू असते. इकडे तोपर्यंत सायली आता वरती चढलेली असते. सायली सर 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 वरती चढते आणि ती आता हे फोडण्याचा, दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करत असते. सायलीकडे सगळेजण टवकारून पाहत असतात. तोपर्यंत मधुभाऊ प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन काही डॉक्युमेंट्स, काही फोटो, काही पुरावे सापडतायत का हे चेक करतात आणि त्यांच्या मागोमाग असतो तो म्हणजे नागराज. नागराज या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंचा पाठलाग करत असतो. तोपर्यंत इकडे सगळेजण दहीहंडी फोडण्यामध्ये आता मग्न असतात. सायलीला चिअर अप करत असतात. सायलीवरती चढलेली असते आणि इकडे नागराज मधुभाऊंचा पाठलाग करत असतो. फायनली मधुभाऊ एका रूममध्ये येतात. कुठेच कसा नाही छोट्या तन्वीचा फोटो, असं कसं घडू शकतं? छोट्या तन्वीचा फोटो कुठेतरी ठेवला गेला असेलच ना, असा मधुभाऊ विचार करतात. पण मधुभाऊंना कुठेच फोटो सापडत नसल्या कारणाने मग आता मधुभाऊ अस्वस्थ होतात. डायरेक्ट पूर्णाजीच्या रूममध्ये येतात आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे नागराजला कळतं की छोट्या तन्वीचा फोटो म्हणजे ह्या मधुकर पाटलाला आता जास्त चूळ झालेली आहे, तो जरा जास्तच मस्ती करतोय, म्हणजे त्याला खरी तन्वी कोण आहे हे जाणून घ्यायचंय. नाही नाही, त्याला आता मला सोडायलाच कामा नाही, असं म्हणत मधुभाऊंचा पाठलाग करत नागराज त्यांच्या मागावर जातो. इकडे तोपर्यंत सायलीने आता हंडी फोडण्यासाठी वरती चढलेली असते आणि सगळेच जण सायलीकडे पाहत असतात. कशी हंडी फोडणार, सगळ्यांना जरा आश्चर्यच वाटत असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे मधुभाऊ पूर्णाजीच्या खोलीत पोचतात. पूर्णाजीच्या खोलीत पोचल्यावर तिथे कपाट उघडण्याचा प्रयत्न करतात, पण पूर्णाजीच्या खोलीमध्ये कपाटाला लॉक लावलेलं असतं, त्यामुळे कपाट काही उघडत नाही. आणि त्यानंतर पूर्णाजी ज्या वेळेला म्हणजे पूर्णाजीच्या इथे प्रतिमाचा आणि छोट्या तन्वीचा जो काही फोटो असतो तो तिकडे उपडा पडलेला असतो. उपडा पडलेला फोटो आता ज्या वेळेला मधुभाऊ पाहतात त्यावेळेला तो फोटो ते सरळ करतात आणि तोच फोटो असतो ते म्हणजे आता इकडे मधुभाऊंना सापडलेला मोठा पुरावा. इकडे तोपर्यंत सायलीवरती चढलेली असते. सायली चढून आता इकडे दहीहंडी फोडण्याचं काम करत असते. पूर्णाजी सांगत असते, खरंच रे भाल्या, बघ पोरी पोरांपेक्षा कमी आहेत का? सर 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 चरत माझ्या सुनेने काय केलंय बघ तरी. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आबासुद्धा हे सगळं पाहत असतात आणि सायलीचं कौतुक करत असतात. खरंच ग पूर्णे, तुझी सून म्हणजे एकदम हुशारच आहे. तोपर्यंत मग आता इकडे मधुभाऊ पूर्णाजीच्या खोलीच्या त्या टेबलाकडे येतात. टेबलाकडे आल्यावरती मग आता लगेचच टेबलाकडे आल्यावरती मधुभाऊ तो फोटो पाहतात आणि फोटो पाहिल्यावरती मधुभाऊंना पुरावा सापडलेला असतो. मधुभाऊ विचार करायला लागतात, झालं, मला आत्ता सत्य समजलेलं आहे, म्हणजे आता माझी साऊबाळ हीच माझी आता तन्वी आहे आणि तिला तिचा अधिकार मिळवून द्यायला मी कमी करणार नाहीये. आत्ता बाहेर जातो आणि सगळ्यांना हा फोटो दाखवतो. हा फोटो सगळ्यांना दाखवल्यावरती लगेचच सगळ्यांचा विश्वास बसेल आणि मग आता मी सगळ्यांच्या समोर आता सत्य सांगेन. असं म्हटल्यावरती मधुभाऊ आता लगेचच तो फोटो घेऊन बाहेर यायला निघतात. पण नेमका नागराजने हे सगळं पाहिलेलं असतं. मधुभाऊ ज्या वेळेला हॉलमध्ये येतात आणि मधुभाऊ खूप त्वेषाने पेटलेले असतात. काही झालं तरी माझ्या साऊबाळाला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असं म्हणत मधुभाऊ आता पेटून तिकडून निघालेले असतात. आणि काही झालं तरी साऊबाळाच्या आता इकडे अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न मी सोडवणारच असं म्हणत ते निघतात. तोपर्यंत हातात फोटो घेऊन ते हॉलमध्ये येतात. नागराज त्यांच्या मागे येतो. काय करू काय करू, त्याला काहीच कळत नसतं. कसं मधुभाऊंना थांबवू किंवा कसं मधुभाऊंच्या समोर पोचू किंवा मधुभाऊंना थांबवण्यासाठी काय करू या गोष्टी कळत नसल्या कारणाने तो आता मागे मागे यायला लागतो. आणि त्याच वेळेला मधुभाऊ मात्र पुढे सरकतात आणि ते आता ह्या गोंधळातून बाहेर पडतात आणि गोंधळातून बाहेर पडून ते आता सुभेदारांच्या इथे यायला निघतात. सुभेदारांच्या इथे ज्या वेळेला ते यायला निघतात त्याच वेळेला ते इकडे तिकडे पाहतात तर आता त्यांना कुणीच हॉलमध्ये दिसत नाही. सगळेजण बाहेर गेलेले असतात आणि त्यामुळे मधुभाऊ तडक तिकडून बाहेर येतात, श्रीकृष्णाच्या फोटोला नमस्कार करतात आणि त्यानंतर ते आता सांगायला लागतात, काही झालं तरी माझ्या साऊबाळाला मी तिचा हक्क मिळवून देणार. तोपर्यंत सायलीने इकडे आता हंडी फोडलेली असते. वरच्या थराला पोचत बरोबर हंडी फोडत सगळेजण टाळ्यांच्या जयघोषामध्ये सायलीला आता इकडे चिअरअप करत असतात. तोपर्यंत नागराज आता तिकडे, मधुभाऊ तिकडून पुढे जाणार तितक्यात तो चाकू घेतो. चाकू घेऊन मधुभाऊंच्या अंगावरती हल्ला करतो. मधुभाऊंच्या अंगावरती हल्ला केल्यावरती मग आता इकडे लगेचच तो मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करतो. मधुभाऊ जोरात ओरडतात, साऊ बाळा, साऊ बाळा, साऊ बाळा वाचव, जावई बापू वाचवा. पण आवाजाचा अजिबात पोहोच बाहेरपर्यंत जात नाही. तोपर्यंत नागराजने त्याचं काम केलेलं. तोपर्यंत आता इकडे लगेचच मधुभाऊ पाठमोरे असतात. त्यांना माहीत नसतं की आपल्यावरती वार कुणी केलेला आहे, आपल्याला कुणी मारण्याचा प्रयत्न केलाय हे मधुभाऊंना काहीच माहीत नसतं. आणि त्यामुळे मधुभाऊ आता इकडे गप्पपणे बसलेले असतात. पण त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊंना वार करून ज्या वेळेला त्याला कुणकुण लागते की मग पुढून कोणीतरी येतंय, मग ताबडतोब नागराज तिकडून पळतो. पण त्याच वेळेला अद्वैत येतो. मधुभाऊ तिथे जागच्या जागी स्तब्ध उभे असतात. अद्वैतला माहीत नसतं की मधुभाऊंना काय झालंय, म्हणून आता अद्वैत त्यांच्याकडे पाहायला लागतो. पाहायला लागल्यावरती मग आता अद्वैत तिकडे बघतो आणि त्यानंतर अद्वैतच्या अंगावरती ते पडतात. ज्या वेळेला ते अद्वैतच्या अंगावरती पडतात आणि त्याच वेळेला अद्वैतच्या अंगावरती पडल्यावरती लगेचच आता इकडे ते अद्वैतच्या अंगावरती पडल्यावर सगळा रक्त अद्वैतला लागतं आणि ते सांगतात, सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, सायलीचे आईबाबा जिवंत आहेत, असं मधुभाऊंच्या तोंडून वाक्य निघतं. यावरती अर्जुन आता इकडे अद्वैत लगेच बाहेर येतो. बाहेर येऊन बाहेर अर्जुन असतो. अर्जुन अद्वैतला असं रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पाहतो आणि घाबरतो. काय रे, काय झालं? तोपर्यंत सायलीने हंडी पोहोचलेली फोडलेली असते. आणि आता अद्वैत इकडे येतो आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, अरे काय झालं, बोल ना, काय झालं अद्वैत, तू ठीक आहेस ना? अद्वैत काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, सायलीचे आई बाबा, सायलीचे आई बाबा जिवंत आहेत असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काय, आणि हे तुला कोणी सांगितलं? यावरती तो सांगतो, वेळ घालवू नकोस, तू आतमध्ये चल, आत चल, वेळ घालवू नकोस. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, काय झालंय, तू बोल तरी. तोपर्यंत मग आता इकडे सायली सुद्धा खाली येते आणि सायली पाहते काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत कुणालाच खबरबात काहीच नसते. आणि त्यानंतर मग आता सायलीला काहीतरी कुणकुण लागते, ती खाली येते आणि मधुभाऊंना हल्ला झालाय हे तिला समजतं. त्यानंतर सायली, अर्जुन हे सगळेजण धावत मधुभाऊंच्या दिशेने यायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण मधुभाऊंच्या दिशेने येतात आणि त्याच वेळेला मधुभाऊ कोसळलेल्या अवस्थेत बघितल्यावरती सायलीच्या पायाखालची जमीन हादरते. म्हणजे आत्ता तर कुठे मधुभाऊंचं जगणं सुरू झालं होतं. आत्ता मधुभाऊंच्या जगण्याला आता एक कुठेतरी दिशा मिळाली होती आणि अचानकपणे अचानकपणे मधुभाऊंनी या सगळ्यामध्ये आता हे गमावलेलं आहे. काहीच कळत नाही की नक्की काय झालंय ते. मग मात्र आता खूप मोठी घटना घडते आणि त्यानंतर मग पुढची गोष्ट घडते. मधुभाऊंना घेऊन डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं जातं. मधुभाऊ, मधुभाऊ, काय हे, आत्ता जीवन जगण्याची तुमची सुरुवात झाली होती असं म्हणत सायली मधुभाऊंना हलवते. उठा मधुभाऊ, उठा.
सायलीच्या पायाखालची जमीन हादरते. तिचं सगळं विश्व आता एकदम कोमात गेल्यासारखं झालेलं असतं. आणि त्यानंतर अर्जुन ॲम्ब्युलन्स बोलवतो. मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येतं. मधुभाऊंवरती उपचार सुरू होतात. मधुभाऊंवरती ज्या वेळेला उपचार सुरू होतात आणि त्याच वेळेला इकडे आता सायली महिपतच्या घरी येते. तू माझ्या मधुभाऊंवरती हल्ला केलास ना, ते सुटले आणि त्यांना आता या सगळ्यामध्ये अडकवण्याचं काम केलंस ना, खबरदार जर माझ्या मधुभाऊंना काही झालं तर. तो सांगतो मी काहीच नाही केलेलं आहे. अर्जुन त्याचा गळा धरतो. आता मधुभाऊ सत्य कसं सांगणार किंवा मधुभाऊ शुद्धीत येत सत्याचा उलगडा केल्यावरती काय घडणार पाहणं रंजक ठरेल.